Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
उमेश धाये व गणेश एकंडवार यांच्या नेतृत्वाखाली गावकऱ्यांचा रास्ता रोको आंदोलन. आर्णी तालुक्यातील जवळा परिसरात एकोणीस सप्टेंबर रोजी नागपूर तुळजापूर केंद्रीय महामार्गावर नागरिकांनी तीव्र रास्ता रोको आंदोलन छेडले. उमेश धाये व गणेश एकंडवार यांच्या नेतृत्वाखाली तब्बल छत्तीस गावातील नागरिकांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला. जवळा गावाला लागून असलेला बायपास व रस्त्याचे काम चार वर्षापूर्वी झाले, मात्र आजपर्यंत एस टी बस थांबत नसल्याने नागरिकांना प्रचंड हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. आग्रा महामंडळाच्या एस टी बस चालक, कंडक्टर यांच्याकडून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप आंदोलनकर्त्यांनी केला आहे. या पार्श्वभूमीवर छत्तीस गावातील ग्रामस्थ एकत्र येऊन जवळा सर्कल येथे आंदोलन छेडले. तब्बल अर्धा तास महामार्गावर चक्काजाम झाल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. नागरिकांनी विभागीय नियंत्रण अधिकाऱ्यांना निवेदन सादर करून जवळा येथे कायमस्वरूपी वाहतूक नियंत्रकाची नेमणूक करावी, तसेच तातडीने नवीन बस स्टॉप उभारावा अशी मागणी केली आहे. अन्यथा पुन्हा मोठ्या संख्येने व तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशाराही देण्यात आला आहे. विशेष म्हणजे आंदोलनाच्या ठिकाणी अँब्युलन्सची सोय ठेवून आंदोलन शांततेत पार पाडले. नागरिकांच्या सुरक्षेसाठी आर्णी पोलीस ठाण्याचे ठाणेदार व पोलीस कर्मचारी यांनी योग्य बंदोबस्त ठेवला. जवळा परिसरातील मोठ्या संख्येने नागरिक व आंदोलनावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रंजना आडे, आर्णी, यवतमाळ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.